पत्रिका तर भारी छापली बरं का. लग्नाला जावंच लागणार आहे. हे नाव बी टाकलं हे त्याला, शंकर बाजीराव पवार. नाही, लग्नाला जावंच लागणार आहे. पत्रिका छापली काय, व्यवस्थित पत्रिका. बरं, आता फोन कोणाचा आला? हा रतन, हा घरीच आहे का रे? हा हा बोल बोल की. बर, हा बर बर ठीक आहे. हा मग काय त्याचा विचार करतो इकडं, मग मी सरपंच कशाला यायला का? या आपल्या घरी, आपल्या तुझी मुलगी घेऊन ये आमच्या इथं, आणि मग आपण उद्या कार्यक्रम करू, पाहुण्याला बोलू आमच्या इथं. हा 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 चालतंय हो. हा हा चालतंय चालतंय, येऊ दे इथंच आपण पोरगी दाखवण्याचा कार्यक्रम करू, काय असेल ते त्यांचा पाहुणचार वगैरे करून टाकू. हा बर बर, असू दे असू दे असू दे, ठीक आहे ठीक. हा हा ठीक आहे, हा ठीक आहे हो, ठेवू का? आता हे कसा झाला तर मित्र या, त्या मित्राच्या पोरीला पाहुणे यायचे ते म्हणल्यावर आपल्याला इथं तयारी करावं लागणार आहे समधी. अरे असं करतो, सरपंच आपला डेप्युटी अध्यक्ष आणि महत्वाचा भुजंगराव पाटील यांना फोन करून माझ्या वाईट साथ्याला बोलवून घेतो. हॅलो, हा पाटील, अहो असा असं कार्यक्रम आहे मुलगी दाखवण्याचा, एक मित्राची मुलगी आहे, पाहुणे येणार आहे ती, तर तुम्ही या आणि येताना अध्यक्षाला घेऊन या. हा डेप्युटी बी येते तर या तुम्ही. ठेवू का? हा ठीक आहे.
अरे सरपंच सारखं कुठं नाही बरं का काय ते सारखं फोन या इकडे जा तिकडे.
मोठा कुठं ना
काय काय करावं लागेल काहीतरी एक बरं फटाफटा काम घ्या करून म्हणा काय असेल ते.
काय तर त्यांच्यात पाहुणे येणार होते ना लग्नाच्या संदर्भात.
मग ते त्याच्यासाठी म्हणलं या म्हणले ते बघू आता काय त्याचं चर्चा निघते, कोण पाहुणं कसं काय आपल्याला सांगतेलच की आता.
हा,
नाही तर काय कळलं पाहिजे का, जेव्हा आपण तिथे जाऊ तेव्हा आपल्याला काय आहे ते कळणार आहे.
पालकांनाकडे करून ती जाऊ जमवणार.
हो आणि
या या पाटील, या डेपुटी, या अध्यक्ष.
राम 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 राम. हो
हा, राम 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 राम.
बसलाय का? बसा
हा, तर आताच बसू.
आताच बस.
हम्म.
बस या आता हात या.
या चला.
मला काय म्हणायचं सरपंच,
हा बोला की पाटील.
बोला की.
काल तुम्ही फोन केलता आम्हाला, म्हणजे आम्हाला केला डेप्युटी, तुम्ही आम- आम्हाला म्हणला या, काय कार्यक्रम आहे का काय असं काय म्हणजे काय नियोजन काय?
हा हो हो. कार्यक्रम म्हणजे काय आहे, हे आहे माझा मित्र
मित्र आहे.
बर हो आहे ते आपलं.
रतन करचे. मग ह्याच्यात मुलीचं मुलीसाठी पाहुणे येणार आहे ती.
बर
तर ती पाहुणे येणार आहे ती, त्याचं म्हणणं आलं आपल्या घरी बाई जागा कमी आहे. मग आता मी सरपंच आहे म्हणल्यावर आता आपल्याला जागा बी आहे समजा आहे.
बर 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 हो
मग लहान मुलगी आमच्या इथं आपल्या इथं कार्यक्रम करू
बर
जागा अपुरा होता, म्हणलं
दाखवायचा.
चांगलं आहे.
नाही, सरपंच तुम्ही भारी सहकार्य केलं.
सरपंचाला करावं फोन म्हणलं.
हा असं आहे का, मित्राला मग केलंच पाहिजे मित्रासाठी
अहो
केलंच पाहिजे.
एकमेकाला.
मित्र असू काय बर का करते माहिताला गरिबासाठी विचार
हा
हम्म.
धरतात, पण आम्ही बी सपोर्ट देतोय आपलं त्यांना.
विचार करणार आहे की बरोबर. त्याच्यामुळे मी सरपंचाला फोन केला, म्हणलं आपल्या घरी व्हायचं आहे,
हो चांगलं.
उद्या एका का कुणाच्या नशिबाने काय होईल, कुणाच्या नाही काय होईल ते नाही सर.
पाहुणे मोठे येणार आहे ते म्हणलं, तर आपलं सरपंच येतील घ्या.
कवाशी येते पाहुणे मग? होय.
आपली इंडिका लावा रे नीट,
लावले लावले.
इंडिका नीट लावा.
हा या.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा राम राम.
जय हरी जय
सरपंच
हा
हरी.
पाहुणं म्हणलं काही वाढवायला येते हो पाहुणे ते या या
वाढवले ते पाहुणे.
पाहुणे दिसतोय तसं पण पाहुणे.
या.
आम्हाला काय ऊस तोडणीवाले समजताय का काय?
नाही नाही अहो ते काय
या या
दिसला तसं हो तुम्ही,
हा
दिसलं होते टापरामुळं.
तसं दिसला तुम्ही.
असं आहे होय.
हो या या या. तुम्ही तिकडे जावा पुढे. घ्या पाणी घ्या.
मध्ये ठेवायचं, मध्ये
मध्ये ठेवा, मध्ये ठेवायचं.
हा, ठेवा ठेवा. बसा.
हम्म.
या की इकडं.
नाही तर खाली बसतो की. बसा बसा बसा. मग पाहुणे मंडळी झाला का येताना प्रवासाला काय अडचण वगैरे काय?
काय नाही बघा, काही अडचण नाही तुमची.
हा, कारण रस्ता आता तुमच्यासाठी करून घेतलाय, सरपंच आहे मी.
सरपंच चांगला आहे.
कस काय रस्ता कस काय झालाय?
नाही नाही, सुधारणा चांगली झाली बरं का रस्त्याची, मस्त केली एकदम.
मग
अहो गाडीत तुमची झोप लागली असेल माग.
आता काय सांगायचंय,
गाडी चांगली आहे, नवी आणलेली दिसते.
आता काय इंडी काय नुसती.
हा
हो चांगली आहे, चांगली आहे.
हम्म कोणाचीच ना अशी गाडी आहे.
हे पाटला पाटलाचा बोलणं ऐकलं का?
नाही हाय.
मग कसं तर कुचक्यावाने बोलतात आम्हाला.
हा कसं कसं बोलला
अहो तसं नाही सरपंच, अहो गा रस्त्याचं गाडीचं म्हणलं माणूस पेंगतं ना एवढं तेवढं.
हा
काय आबा म्हणायचं
हा
अध्यक्ष?
तुम्ही? हा
आम्ही पे पेंगतच आलोय आम्ही.
बरोबर आहे की काही चुकीचा शब्द दिला नाही ह्यातनं.
बरोबर आहे.
रस्ते लय भारी बनवल्यात.
हो अहो ही जोपर्यंत सरपंच आहेत ना तसं आमचं बघा रुटीनला बसलंय आता तसं.
हम्म आपल्या अंगाचं खिळखिळच झालं नाही का?
बर ऐका,
हा
हा
हे लक्षात आलं का मुलीचं वा
हा
वडील
वडील
नमस्कार.
नमस्कार.
हे पाटील, गावचं पाटील, हा हे अध्यक्ष आहेत तंटामुक्तीचं आहे आणि पाड्याला महत्वाचं ती
नमस्कार पाटील, नमस्कार. नमस्कार.
डिप्युटी
डेप्युटी आहे इथं.
नमस्कार.
आणि सरपंच, माझं मत असं आहे, आता मूळ मुद्द्याला हात घालावा.
हा हा बोला. हो बरोबर आहे की. हा
आता हे मुलाचं मामा, मामा तुमचा मुलगा काय करतो, किती जमीन काय असं सांगा.
हा
आपले हे काही मुलीचं वडील आहे तर आहे, हे आपल्या सगळ्याच्या समोर मांडा तुमचं कसं कसं आहे काय काय आहे, म्हणजे सगळ्याला माहीत पडावं.
मुलगा पोरगी आहे माझी.
काय म्हणायचंय?
हम्म.
अहो सरपंच,
हा
हा
तुम्हीच विचारा की पोरगा मुका आहे का बाहेर आहे, म्हणजे तुम्हाला बी कळल.
बर बर
हा
बरोबर आहे की ते बी बरोबर आहे.
विचारा सरपंच, तुम्हीच विचारा.
हा
हो
तुम्ही विचारायचं.
अध्यक्ष
हा
हा
विचारा.
विचारा तुम्हीच.
त्याचं आई बी मी बाप बी मीच.
बर बर.
होय बर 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 चालतं.
हा
बर, शिक्षण किती झालंय आपलं?
बारावी पास.
बारावी.
मग
आता आवाज बारका जुपी करायची म्हणल्यावर पेटल्यावानी होईल जग जुपीला. बारावी झाली काय?
हा.
बरे, कुठला जॉब बिब काय कसला?
चाललंय आता जॉबच चाललंय, कुठं तरी बघायचं जॉब.
चालतंय. काय तुमच्या मनात काय आहे, जॉब कुठला करावा कुठला नाही करावा?
करायचं कुठं तरी कंपनीत, त्याच्यात चांगला जॉब बघायचा परमनंट.
बरं, दुसरी काय त्याच्यात मोहर जाण्याची व्यवस्था की काय नाही.
नाही नाही बघायचं ना पोरं झालंय आपलं.
नाही आता शिक्षण त्यांचं झालंय, आता बिझनेसच बघतंय म्हणल्यावर आता
हं.
काय आता पुढचं काय आता आता
आता काय पडू मग त्या त्यांच्या पाटील तुम्हाला काय विचारायचं असेल
काय नाही काय नाही का आता काय मुलीचं वडील तर आहे समक्ष,
हो.
हो
मुलीची आई बी आहे ते, मुलगा तर तुम्ही दोघ आपलं बघा बाबा सगळ्याच्या समक्ष. काय आम्ही तुम्हाला ठेकाण देऊ की नाही असं नाही,
हो.
हम्म.
पण बघणं एकमेकाचं चांगलं आहे,
हा मला तर मुलगा पसंत आहे.
बरं वाटते.
हम्म.
हम्म.
हा बरं आहे.
आहे ते.
काय नाही आता बरं का पुढल्या मार्गाला लागूया
हा. हम्म.
बर बर ठीक आहे.
आपलं.
बघू आता मुलीच्या मनाने,
बघा आता घ्या मुलगी तुमची
होय की, बरोबर आहे.
मुलीच्या मनाने काय मुलगी म्हणते ती विचारून मुलगी बोलवून घेऊ.
बोलवून घ्या तुम्ही.
बर ठीक आहे, बघू आता
हा मुलगी बोलवून घ्या तुमची.
मुलीच्या मनाने
मुलाला मुलगी बघू द्या,
हा.
हा
मुलगीला मुलगा बघू द्या, मग तिथनं
हो हो
एकमेकाची पसंत होऊन द्या, बघ मुलगी
पुढं बघू काय असेल ते.
हम्म.
काय म्हणते ती बघू मग.
हम्म.
हम्म.
बोलवा बोलवा आपलं असं द्या.
घ्या मुलीला घ्या बोलवून सरपंच.
हा
घ्या
बोलो तिथं
हम्म.
घ्या बोलवून.
ना तिथनं झाली बा.
या दोघा या दोघांची मुलाखत झाली, आपल्याला काय निर्णय घेता येईल ते घ्यावं लागणार आहे.
तेव्हा तिथनं येताना इकडे दाखवा आणि ते खुर्च्या पुढे घ्या, आपलं खाली बसू
हम्म.
घ्या मोर व्हायचं खुर्च्या.
ही मुलगी ही मुलगी बघा.
होय खुर्च्या पुढे घ्या. त्याच्या एक जण बसा वाटलं तर खुर्च्या बसायचं का खाली आपण?
बसा
आपण बसू
बसा खाली.
हम्म.
तुम्ही इकडे बसा,
तुझी बसा खाली.
हम्म.
तू तुम्ही इकडे या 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 डेपुटी या इकडे, या इकडे, ते तिथं बस.
हम्म.
हा
येतच का?
हम्म.
हम्म. हम्म. बसा. खालीच बसतो की आम्ही बी.
असू दे असू दे.
बसा खाली पाहून
हा
हम्म.
पाहुणं खाली बसा तुम्ही.
मग पाहुणे वरच आम्ही पाहुणे.
नाही नाही बसू दे पाहुणा, आपण आहेच खाली पाहुण्या
हा असं
हम्म.
माणसाला वर असू द्या.
बरं असं.
बर नका लय गुमसुम होऊ नका त्या
नाही लय टोचून बोलते ते वयस पाहुणा.
नाही नाही आहो
नाही बोलणारच काय
नाही नाही कशाला टोचून
लागा, तुमचा मान आहे.
एवढे तर.
अहो जाईल तिथं आम्हाला माणसं काय ओळखते ते राव.
होय बरोबर आहे की बरोबर.
मग
बरं
काय सांगायचं तुम्हाला बोला.
तुम्ही आता
मुद्द्याचा प्रश्न असा घ्या ही. आता काय ठरवायचं तू बोलायचा प्रश्न घ्या.
हम्म.
हम्म.
तुम्ही मुलगी
बरं आधी हळदी कुंकू लावून घ्या.
हळदी कुंकू लावा.
आले लावा हळदी कुंकू, मग बोलू काय बोलायचे.
हम्म.
नुसतं लावा नाम वड चाललाय तर
बघ
आता लावतो की.
इकडली मुलगी
हम्म.
तुम्हाला काय विचारायचं असलं तर विचारा.
विचारा मुलीला काय विचारायचं.
कपाळाला रुपया लावा मुलीच्या.
हम्म.
रुपयाला लावा की पाहुणे
राहू द्या, रुपये नाही आता सुट्टा.
ना नाव विचारा.
सुट नाही चांगलं काय.
तुला लिहायला वाचायला येतं का?
हो हो.
हम्म. कितवी शाळा झाली तुझी?
I T I केलाय मी, इंजिनियर I T I.
होय.
तुमच्या मुलाला येतं का?
तर आम्ही जाईल तिथं हम्म, काय सांगायचं आहे बर का.
तुमचं काय असेल ते तुम्ही ओके. कानानं बहिरी नाही, चांगलं.
बाबा
कसं काय?
बसा.
हे का पेटा बिताडी तर नव्हते हो.
त्याच तालमीतली आहे ती तर काय दुसरीकडली आहे ती तालमीतली?
कसं काय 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 कळानच.
काय बोलते ते काय
काय
मुलगी तिची म्हणल्यावर काय आता?
नाही नाही आपली चर्चा चालली आमची, म्हणले पाहुणं
हा
आमची चर्चा चांगलं
चांगलं दिसतं ते म्हणले,
हा
दिसते ते पाहुणं.
व्यवस्थित विचारलं पाहुण्याने, हे बोललो व तसं कसं तोंडावर
मग हम्म
आपली मुलगी तिची तिथं माझी.
म्हणावं.
हा,
हा व
हम्म
म्हणजे सगळा चाकाचोळा करणारच किती.
फस मग फसाफसी नको.
मग
हे नवरदेव म्हणणारा मुलगा बघ त्याला आधी.
हम्म
आणि तुझं नाव काय?
पायल करचे.
पायल करचे. करचे
हो.
ऐकलं का नाव?
हा, ऐकलंय.
म्हणजे तुला ऐकू येतंय म्हणायचं.
हो,
हम्म
हा, ठीक आहे, मग बरं आहे. ही बघ, ऐकलं का ह्याचं नाव काय आता?
त्यांनी नावच सांगितलं नाही.
सांगेल की होय
नाही
हा, तुझं नाव सांग थोडं
बरोबर आहे.
माझं नाव सूरज.
संपूर्ण सांग. सूरज.
सूरज दत्तात्रय झेंडे.
हा, काय
सूरज दत्तात्रय झेंडे.
म्हणजे ऐकाय दोघाला बी येतं या पाटील.
येतंय म्हणायचं.
अव दोघांनी ऐकले म्हणजे बहिरी नाही ते.
हा, नाही ते आणि
हम्म
बरोबर
बोलते ते बी चांगलं.
हा
हम्म
चांगलं.
मुक बिक काय नाही, बोबडं नाही, काय नाही, समजा व्यवस्थित वागते ते या, बोलते ते या, चालते ते.
तुमच्या समक्ष चाललंय, काय म्हणायचं आपलं.
हो चाललंय की.
हो.
हम्म
हा
नाही तर मला नाही विचारलं, मग मी मोर उठून मला नाही बोलून
हा असं होऊ नये. बरोबर आहे बरोबर.
पोरगी सगळा निकाल आहे आता, पोरगी काय म्हणेल त्याला
दिलं.
हम्म.
तुम्हाला
आता शिक्षण वगैरे काही तुझं पहिल्यांदा सांगितलं
नाही नाही ती आपली दोघं बोलतील काय बाहेर तिकडे आत जाऊन त्यांचं एकामेकाला बोलू द्या वाटलं तर.
नाही? नाही, इथं त्यांना कळू दे की इथं.
इथं कळू दे का आम्हाला,
हा
हा, त्यांना बी कळलं पाहिजे.
बापाला कळू दे की.
हा.
हा
बरोबर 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 आहे
तुझं शिक्षण किती आहे?
I T I engineer.
बर, आणि तुझं?
तुमचं बारावी
बारावी पास.
बर, ठीक आहे.
बरोबर आहे
हा, शिक्षण लक्षात आलं का दोघांचं एकमेकाला?
लय शाळा झाली.
हम्म.
हा
हा काय म्हणजे पोरगी लयच कमी शिकली की.
हा, हो, कमी शिकली.
कमी
हा
हा पोरापेक्षा कमीच आहे.
अहो खर्च काय बारका केला का तिला?
काय?
वा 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 वा.
हा
यावं का
हा.
हा
हुशार मामा दिसतोय बरं का.
हुशार दिसतोय.
हम्म का तेच म्हणतोय मी, वाईट लयच कमी शिकली पोरगी.
अहो, पोरीला खर्च लय केलेला आहे.
आमचा मुलगा बारावी झालाय बाचा.
हो, इतकं शिकलंय ती.
लय शिकले सर,
हम्म मग
होय नाही तुम्ही लय नेट केलं राव.
आता काय सांगायचं,
बरोबर
तुम्हाला तरी कळलं का किती शिकवलं आपण त्याला, तिला किती
भरपूर नेट केलंय, नेट केलंय म्हणून ना खालतंय.
काय सांगायचं?
शिकली ती?
बर, आता मुलगी तर पसंत आहे नवरदेव तुम्हाला, दुसरी काय अपेक्षा आहे का?
हा, माझी काय सुद्धा अपेक्षा नाही, मला फक्त पोरगी द्या. मला मुलगी पसंत आहे.
तुमचं बरोबर झालं, पण मुलीला तुम्ही पसंत पाहिजे का नाही? नुसती
हा,
हा, विचारा ना तिला.
मुलगी द्या द्या कुणाची
हे
मुलीने पसंत
देता?
बरोबर आहे, डेप्युटीचं
केलं पाहिजे तुम्हाला.
हा, विचारा ना तिला.
देता कुणाची?
म्हणणं बरोबर आहे. आलेले.
मुलीला पसंत तुम्हाला करायला पाहिजे.
बर, ठीक आहे.
हा
अहो तिला विचारा की
हा,
हा,
तुम्ही,
हा.
बर बर, ठीक आहे. हा.
आम्ही विचारतो की.
इतर इतर बरोबर.
इचरा की
हम्म.
ए
आमची काय सुद्धा अपेक्षा नाही.
मुलीला इचरा तुम्ही.
ए मुली, तुला आहे का नवरदेव पसंत सांग.
हा
तुमच्या मुलाला नोकरीच नाही मेन मुद्दा. तुमचा मुलगा शिकलेला पण नाहीये.
हम्म आम्ही काय शाळेच्या मागं नव्हतोच जात.
बरोबर आहे, विचारू
हम्म.
बरोबर आहे.
द्या की.
बारावी झाली आमच्या बी पोरांची.
होय की, विचारू द्या.
मुलीची I T I engineer आहे, मुलीची डिग्री मोठी आहे मुलापेक्षा.
हम्म.
त्यांना कळलीच नाही ना कुणाची मोठी आणि
हा,
होय की म्हणणं
कुणाची बारकी.
तर तुम्हाला म्हणजे शिक्षण नसल्यामुळे कुठली
बरोबर आहे पण
घेत नव्हतं.
आता सध्या म्हणजे कसं आहे, मुलींची पोस्ट जास्त आहे, मुलांची कमी आहे.
अहो मान्य आहे की सरकारनं ते करूनच ठेवले.
सरकारनं कसं तुम्ही मुलाला शिकवाय नको, सरकारवर दोष देऊ नका.
मग आता बारके शिकणे शिक्षण झालंय का?
अरे तू कुठे काय माहिती आहे का, जरी शिक्षण नाही कमी असलं तरी काय असं काय
हा,
हम्म हम्म
फरक पडतोय का? होतकरू पोरगा आहे, मुलगा देखना आहे, उंच
हा
हा लाद घालाल तिथं पाणी काढेल.
पोर आहे. हा हा, मग
मग तुमचं सोन आहे, पण ती मुली पुढं तांबच दिसतंय की मुलीला
हम्म.
असं म्हणून कसं जमेल?
बघू,
असं होतंय.
बघा तुमच्या
कुठंतरी मेळ घालू.
हा
चाललंय हे. हा.
आता चालतंय की एका हाताने टाळी वाजणार नाही, पर
हा.
हम्म.
वाजवावी लागणार आहे.
आता मुली मुलगी काय मोठी
कसं रे पोरा, तुझं काय म्हणणं आहे?
आता
बोल की तू.
काय ना, माझं काय म्हणणं आहे तेव्हा, सूरजला पोरगी पसंत आहे म्हटलं, मला पण पोरगी पसंत आहे.
हं, बोल की तू बी. हा.
वा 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 वा, काय अडचण नाही.
मग
आणि जरी समजा मुली कुणची बाजू म्हणत असलेली, तुम्हाला जमीन नाही, थोडीच आहे, मुलगी जाणार आहे का रानात?
हम्म.
हा गेलंय बाकवलं म्हणताय, जाणार आहे का रानात?
अहो आताच्या पोरी आहेत का? अहो रानात आताच्या पोरी जाते नाही का?
मग
आम्ही कुठे, आम्हाला रानात नाही तर आम्ही कोणाच्या रानात घालू?
बर सूरज, तुम्हाला काय बोलायचं असेल तर रूम मध्ये जावा, काय बोलायचं ते बोला.
हा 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 जाऊ.
हा आणि मग बघू काय असेल ते. जावा दोघं.
नाव काय तुझं?
सूरज.
शाळा किती झाली?
बारा.
पास आहेस की नापास?
पाच.
जॉब काय करतोस?
जॉब काय सुद्धा नाही तुझं.
शेती आहे?
शेती.
तुला तर नीट शेती नाही, तू नीट शाळा शिकला नाहीयेस, तुला नीट घर नाही, तू मला बघायला आलास. मी I T I engineer आहे.
ते काय का असलं मला तुझ्या बरोबर लग्न करायचं, विषय संपला.
काय माझ्या बरोबर लग्न करायचंय?
हे मी काय अपेक्षा करत नाही मी तसलं काय तुझा.
पण तुला आहे का काय?
माझं काय का नसलं पण मला तुझ्या बरोबर लग्न करायचं. ते काय का असलं मला तुझ्या बरोबर लग्न करायचं.
काय मगापासून एकच झालंय, तुझ्याबरोबर लग्न करायचं, तुझ्याबरोबर लग्न.
हो, तुझ्या बरोबर लग्न करायचंय मला.
पोरा भंजाळे बिंजाळे, तू आता सांगते मला तुझ्या संग लग्न करायचं नाही, कळलं ना?
मी मला काय सांगू, मला तुझ्या बरोबर लग्न करायचं, तू मला आवडते.
मग तुझ्याकडे काय आहे मी लग्न करायला? काय आहे तुझ्याकडं?
काय का नसला माझ्याकडे, पण मला तू आवडते, मी तुझ्या बरोबर लग्न करणार आहे.
ए जा, मी नाही करत तुझ्या संग लग्न. आलाय मोठा लग्न करायला.
नाही, मी तुझ्या बरोबर लग्न करणार केलं.
मी करत नाही. कसं लग्न होतंय ते मी पण बघते.
मी करणार. तू मला आवडली, मी तुझ्या बरोबर लग्न करणार.
काय लग्न करणार पोरा? मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही, संपलं. तुला काय डोक्या बिका पडले येताना? काय डोक्या पडून नाही आलीस का तू? गुडघा बिडगा फुटले, तुझं डोकं बिकं फुटलंय का? नीट बघ बाबा.
ते काय असं मी तुझ्या बरोबर लग्न करणार आहे, तू मला आवडलेली आहे.
तू येणार का पोरा? तिथं बाहेर जायचं आणि म्हणायचं मला पोरगी पसंत नाही, कळलं?
बसा खाली, बसा बाई.
बर.
येतंय का बसायला?
आत्ता आल्या का?
हम्म.
मग काय दळा बिळा बसतोय का काय सरपंच?
हम्म.
नाही महाडच पडलाय वाईस कधी.
बोला बोला.
बर, काय तुमचं काय म्हणणं आहे आता?
काय तुमचंच म्हणणं, काय तुमची अपेक्षा काय?
काय नाही, आम्ही आमची
हम्म.
आमची नवरदेवाची आणि नवरीची दुई कोणची बाजू आम्ही धरणार आहे
हम्म.
भले आहे.
आणि नीट बोलणार, आम्ही नीट सांगणार व्यवस्थित वाटलं तर.
बर.
आता सध्या मुलीची घरची परिस्थिती बिकट आहे.
हम्म.
ती काय म्हणते तसंच तुम्हाला करावं लागेल. तुमचा काय विचार आहे सांगा.
हम्म. आम्ही लय मोठी माणसं, दिलदार माणसं आम्ही.
अहो दिलदार माणसं, पण ही दिलदार नाही ती की तुमच्या तुमच्या म्हणण्याप्रमाणे होणार नाही अजिबात.
काय सांगायचं,
समजून घेतलं पाहिजे समजून घ्यावं लागेल आम्हाला.
तुम्हाला सांभाळून घ्यावं लागेल.
तसं आमच्यापाशी काहीच नाही, मग मोठ्या मनाची माणसं आम्ही.
हा.
नाही नाही बरं का सरपंच,
काय?
हं.
तेव्हाच माणसं कळ आपल्याला ओळखते.
हम्म.
ही काय दे माणसं कच्चे नाही, ते कपड्यावर कळतंय आपल्याला.
हम्म.
हा हा हा.
हम्म.
काय
हो, कपडेच
हम्म.
मग?
करते.
अं, मग कसली भारी माझ आमची इंडिका आहे, काय सरपंच सांगायचं.
हो हा,
हो आहे आहे
हा मग आम्ही असल्या इंडिकात आलोय.
इंडिका आहे.
रस्तं तुम्ही चांगलं बनवलं ते, रस्तं चांगलं छान बनवलं ते.
हा, जाताना काय? हा
बरोबर आहे.
हा, ब- मग काय.
हम्म.
काय द्या घ्यायची काय वाटतंय का काय तसं?
बुलेट द्यावी लागल.
लका, लका, लका.
हम्म.
बोल
हो, दिलदार मनाची माणसं आहे
दिलदार
बर दे
ती.
मनाची माणसं आहे आम्ही.
हो मग.
दिलदार मनाची माणसं आहे ती.
मोठा
हो.
हा.
मोठा प्रश्न सुद्धा टाकलाय आता.
मग दिलदार मनाची माणसं आहे ते आम्ही.
बर, तुम्हाला बुलेट द्यायला येईल
बर, अजून
बर.
बरं का, बुलेट द्यायला येईल,
काय आहे का?
हा.
हम्म.
पण ही पंचातर्फीच द्यावी लागेल, मालकातर्फे मिळणार नाही.
हो हो. नाही.
हा.
बरोबर आहे.
बर बर, देऊ पंचाहत्तर रुपये बुलेट देऊ.
रीतिरिवाज काय आहे ती द्यावं लागेल तुम्हाला.
अजून काय अपेक्षा तुमच्या आहेत का?
हम्म.
अजून काय अपेक्षा आहेत का?
रीतिरिवाज द्यावा लागेल तुम्हाला.
बर, रीतिरिवाजात काय काय द्यावं लागेल?
हम्म. तुम्हाला दोन चार कपाट द्यावी लागतील, कोच द्यावं लागेल, एक तांब्या द्यावा लागेल.
हम्म. हा.
हम्म.
एक तांब्या कशाला?
अहो दिलदार माणसं आहे आम्ही.
पाणी प्यायला.
हा
हो बरोबर.
काय आमच्यापाशी काहीच नाही.
हा, बरोबर. हो.
काय सांगायचं तुम्हाला, लय दिलदार माणसं आम्ही.
हम्म.
ना ना आहे आहे आहे.
हम्म.
हा, बुलेट गाडी पाहिजे म्हणल्यावर दिलदार माणसं आहे ती.
मग हा बुलेट गाडी पाहिजे. हम्म.
हो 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 हो.
एखादा पेट्रोल पंपाला बी त्याची हमी घेऊन द्यायला पाहिजे.
हम्म.
आम्ही बुलेट दिली आम्ही म्हणल्यानंतर.
मग पंप विकून आम्ही एकात घेणारी माणसं आहे.
हा
नाही नाही, आहे.
हम्म. पण आमचा पंपच नाही,
मग काय
काय नाही जा बर का मामा, जाईल जाईल होऊन जाईल, बघू आपण मुला मुलीचा अजून विचार घेऊ कसं
दिलदार माणसं आहे आम्ही. हम्म. हम्म.
पाहुणे
कसं आहे काय त्यांचं.
हा.
द्या घ्यायचं बोला.
मुलीचं मुलीचं आई वडिलाची इच्छा पण ऐकू काय असेल त्यांचं काय
बोला. हम्म.
हा सर.
म्हणणं आहे बघू दे आम्हाला.
बर, तुम्ही विचारा का?
हं?
काय तर आधी जे काटा तोडलाय शंभर
हा, ठीक आहे, ठीक हो.
हम्म.
टाकीच्या पुढं मुलं मुलं अशी गणू पडले ती
हं.
हो.
एकशे अठरा टाकीच्या पुढे चाललाय मुलीला
आता काय सांगायचं
हा.
बोकडे येते.
आहे, पण आमच्या पोरांची
ऐका,
त्या हिशोबात तुम्ही बोला.
जमाना ते लग्न आता योगा योगा आलाय म्हणून आलोय आम्ही.
तुम्ही तुम्ही जरा वेळ तू इकडे आड्याल बस.
हम्म. ते आपल्या
हा.
बघा आता काय निर्णय बैठकीचा काय होतंय काय नाही, आपलं फटफट फट बोलायचं काय आहे का काय.
बर.
विचारा त्यांना.
नवरदेव काय तुझं काय म्हणणं आता?
पोरीला पोराला आत गेलते म्हणलं.
माझं काय सुद्धा म्हणणं नाही, मला पोरगी पसंत आहे.
हा, तुझं
मला मुलगा पसंत नाहीये.
लगा असं काय काय तरी काय नाही तर असं दोघांचं समजा छत्ती चाकड्यासारखं होतं या.
काय मुलगी नाही म्हणते म्हणलं, तुमचं मत काय?
काय नाही, पोरीला नारळ मिळेल.
तसं नव, मुलगी नाही म्हणते काय करायचं?
नारळ मिळेल ती पोरगी नाही म्हणती या.
त्याला पर्याय काय काढलाय तुम्ही?
पोरीच्या मनाने जात.
होय.
हा.
मुलीच्या
काय तुझं काय म्हणणं काय?
काय मुलगी आमची बोलाल म्हणाल तेच.
नाही बरं का सरपंच, बाकी तुम्ही काय बी करू शकता, पण मुला मुलीच्या शब्दाच्या बाहेर जाता येईल का आपल्याला?
पोरगी बोलेल त्यात. आम्हाला जाता जाताच येत नाही.
काय म्हणायचे? आहे ना, बरोबर आहे.
मामा तुम्ही सांग आता काय करायचं आता.
काय आता आमचा तरी काय आता मी-
कसं हो? काय म्हणणं आहे तुमचं मग?
मला लग्न करायचं नाही.
आता आमच्या मुलीच्या ह्याच्या आमची मुलगी नाही
मुलगी म्हणते नवरदेव पसंत नाही, आता काय करायचं?
आता कसं करायचं?
नाही नाही मामा, मला पोर मुलगी पसंत आहे, मला तिच्याशीच लग्न करायचं.
पाहू ना.
आता आम्ही काय बोलू शकत
आता पुरीला पसंत नाही म्हणल्यावर पाहून आता आम्ही येतो आता.
नाही. तुमची मर्जी आता.
काय?
बरोबर आहे.
अशा आम्ही आता काय आहे छप्पन पुरी गोळा केली असते.
होय की? पण
पण आत्ताचा काळच असा आहे मा- मामा, मिळतच नाही तर छप्पन करताय गोळा कुठल्या.
हम्म. मग आता काय लई इन्सल्ट झाला आपला. चला आता.
काय त्याच्यात असतंय तेव्हा? मामा हे जरी कुठं ब्रह्मदेवानं कुठं गाठ बांधली असेल तिथं होईलच की.
हा.
हो ना, बस, बस.
आणि तिची बी कुठं गाठ बांधली असेल तिथं होईल.
पोरगी नाही म्हणते म्हणजे आम्ही तर काय
हो.
आता पोरगी नाही म्हणते म्हणलं आता काय करायचं?
नाही नाही, मला मुलगीच पाहिजे.
हा, मग काय
करचे.
अरे तुला छप्पन मुली देतो की.
नाही नाही मामा, मला हीच पोरगी पाहिजे.
लका जापडीत पाडीन बर का माझा एकच जा.
नाही, मला हीच पोरगी पसंत आहे.
अरे चला उठा, चला रे पोरांनो. चला.
नाही नाही, मला हीच हीच मुलगी पाहिजे.
चले बाबा.
नाही नाही नाही, चल तुला चापटीत पाडीन मग. चल बाई, छप्पन मुले आपण आणू की.
चला.
करचे.
हम्म, चला.
आपल्याकडे जागा भरपूर, सगळी क्लास वन अधिकारी आहेत मुलं, एकशे वडकर एक. त्यातली तुम्ही कुठली जागा पसंत करा, आपण तुमची मुलगी सुंदर आहे.
होय की?
बरोबर आहे.
कुठं शेरा पाणी
मुलीच्या ह्यानेच करा.
मुलगा मुलगा आणायचं आमचं काम.
आज I T engineer आहे मुलगी, त्याला कुठं बी आता लगेच जॉब लागण्याची लगेच त्याची हे आहे ना.
चालतंय चालतंय, करू ह्याच्यावर चर्चा पुन्हा आपण.
पुन्हा करू चर्चा मग.
मोकळ्यात वारे मोठा बांधून.
असू द्या, चालतंय असं.
मग काय मोकळाच काय पोरगी नाही म्हणते म्हणजे आता काय?
चला, उठा.
ते
हा, राम राम मंडळी.
राम राम.
कसं आहे मुला मुलींचं आजकाल एकमेकाच्या मनाने मना जर मना जिंकली तर ती तिथं जमलं जातं. तर इथनं पुढं सर्वांनी लक्षात घ्या की कुणा कोणा म्हणजे हे करू नका, दबाव आणून कुणाचं लग्न जमवू नका. काय असेल ती त्यांच्या ह्याने मनाप्रमाणे होऊ द्या, त्यांना तसं सहकार्य करा.